नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. याआधी आपण कोंबडी वडे म्हणजे कोकणी वडे यांची भाजणी कशी करायची व त्यापासून घरच्या घरीच पीठ कसं तयार करायचं ते पाहिलं होतं. त्याच कोंबडी वड्यांच्या भाजणीच्या पिठापासून आज आपण कोंबडी वडे करणार आहोत. जर का तुम्ही आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे हे कोंबडी वडे केलेत ना तर ते खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत तर होतातच, शिवाय इतके टम्म फुगतात संपेपर्यंत काय अगदी जर तुम्ही व्यवस्थित डब्यामध्ये एकावर एक न ठेवता झाकून ठेवलेत ना तर दोन दिवस सुद्धा हे कोंबडी वडे अगदी टम्म फुगलेले राहतात, अजिबात खाली दबत नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोल गरगरीत टम्म फुगलेले, बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत कोंबडी वडे म्हणजेच कोकणी वडे. याआधी आपण कोंबडी वडे म्हणजेच कोकणी वडे यांची भाजणी व त्याचं पीठ कसं करायचं ते पाहिलं होतं. त्या भाजणीच्या पिठापासूनच आज आपण कोंबडी वडे कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका परातीमध्ये कोंबडी वड्यांच्या भाजणीचं दोन वाट्या पीठ घ्यायचं आहे आणि या दोन वाट्या पिठामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. याप्रमाणे गरम तेलाचं मोहन घातल्यानं आपले वडे दीर्घकाळ टम्म फुगलेले राहतात, अजिबात लूज पडत नाही, मऊ पडत नाहीत. आपण भाजणी तयार करताना धने, जिरे, काळी मिरी, मेथीदाणे हे जिन्नस घातले, त्यामुळे आत्ता यांच्या पावडर यामध्ये आपल्याला घालायच्या नाही आहेत. आपले सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता यामध्ये आपल्याला चार तिखट हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या यांची पेस्ट यामध्ये घालायची आहे. मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता यामध्ये हळूहळू कोमट पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं मळून घ्यायचं आहे. दोन वाट्या पिठासाठी आपल्याला एक ते सव्वा वाटी पाणी अगदी पुरेसं होतं. तुम्ही पीठ किती बारीक केलंय किंवा किती जाड दळलंय यावर हे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, परंतु पीठ मळताना आपल्याला एक वाटी पाणी लागतंय म्हणून एक वाटी डायरेक्ट पाणी घालायचं नाहीये, तर हळूहळू पाणी घालायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला हे पहा अशा प्रकारे हातानं तिंबून तिंबून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी शक्यतो परातीचा किंवा मोठ्या पसरट बोलचा वापर करावा, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित मळता येतं. आपली भाजणी अगदी परफेक्ट प्रमाणात झाली आणि दळलीसुद्धा अगदी व्यवस्थित गेली आहे, त्यामुळे पिठाला अगदी व्यवस्थित चिकटपणा आलेला आहे, अजिबात भसरट झालेलं नाही आहे. हे पहा आपलं वड्यांचं पीठ मळून झालेलं आहे. आता काय करायचं, हे पीठ आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याला मध्यभागी खड्डा करायचा आहे आणि या खड्ड्यामध्ये आपल्याला कोळशाचा निखारा ठेवायचा आहे आणि या कोळशाच्या निखाऱ्यावर आपल्याला एक टीस्पून साजूक तूप सोडायचं आहे आणि साजूक तूप सोडल्या सोडल्या यावर आपल्याला पटकन झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे स्मोक दिल्यानं आपल्या वड्यांना छान स्मोकी फ्लेवर येतो. या वड्यांची वेगळी आणि जी खास चव आहे ना ती या स्मोकमुळे आणि मेथी दाण्यांमुळेच. आता हे पीठ आपल्याला कमीत कमी अर्धा तास झाकून असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्हाला सकाळी वडे करायचे असतील तर रात्रभर झाकून ठेवा, दुपारी करायचे असतील तर सकाळपासून दुपारपर्यंत झाकून ठेवा.
किंवा मग संध्याकाळी किंवा रात्री करायचे असतील तर दुपारपासून मग रात्रीपर्यंत झाकून ठेवा, आणखीन छान चव येते. ही झाली पीठ मळण्याची एक पद्धत. आता आपण दुसरी पद्धतसुद्धा अगदी संक्षिप्तपणे पाहूया. या पद्धतीमध्ये आपल्याला एका पातेल्यामध्ये दीड वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आणि पाणी गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक टीस्पून मेथी दाणे आणि दोन तिखट हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या यांचा ठेचा घालायचा आहे. आणि याला आपल्याला आता खळखळून उकळी आणायची. खळखळून उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला कोमट करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत पाणी कोमट होतंय तोपर्यंत एका बोलमध्ये आपल्याला दोन वाट्या वड्यांच्या भाजणीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि हे मोहन घातल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं ते मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता मात्र हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण मेथी दाणे, मिरची आणि लसूण यांचं जे पाणी उकळून ठेवलं होतं ना ते आता कोमट झालं आहे, ते यामध्ये गाळून घ्यायचं आहे. आणि हे पीठसुद्धा आता आपल्याला पहिल्या पद्धतीप्रमाणेच ना खूप घट्ट ना खूप पातळ असं मळून घ्यायचं आहे. पहिल्या पीठ मळण्याच्या पद्धतीमध्ये आपण डायरेक्ट पिठामध्ये लसूण आणि मिरची यांचा ठेचा यामध्ये घातला आहे. यामध्ये पुरी म्हणजे वडा फाटण्याची शक्यता असते. आपल्या या दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण लसूण आणि मिरची यांचा ठेचा गाळून घेतलेला आहे, त्यामुळे वडे थापताना फाटतही नाही आणि तळताना फुटतही नाहीत. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार मूठभर फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पहिल्या पद्धतीमध्ये आपण डायरेक्ट मळून घेतलेल्या पिठावर कोळशाचा निखारा ठेवला होता. आता मात्र आपण या पिठावर एक शिंपला ठेवतोय आणि त्यावर नारळाच्या करवंटीचा स्मोक आपण देतोय. कोळशाचा काय किंवा नारळाच्या करवंटीचा काय, दोहोंचा अरोमा अगदी सेमच असतो. मी तुम्हाला अगदी थोडा वेळ झाकण काढून दाखवतो. पहा बरं स्मोक किती जमा झालाय तो. हे पीठसुद्धा आपल्याला कमीत कमी अर्धा तास किंवा तुम्हाला जास्त वेळ असेल तर जास्त वेळ झाकून ठेवायचं आणि झाकण काढल्यानंतर तेलाचा हात लावून पुन्हा एक मिनिटभर मळून घ्यायचं आणि मग ह्याचे आपल्याला वडे तयार करायला घ्यायचे. चला तर मग आपण प्रत्यक्ष वडे तयार करायला घेऊया, म्हणजेच वडे थापायला सुरुवात करूया आणि तळून घेऊया. वडे थापायला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला गॅसवर एका कढईमध्ये पुरेसं तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. हे पहा, मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. आता पोळपाटावर एक तेलाचा हात फिरवून घ्यायचा, त्याच्यावर प्लास्टिकचा कागद अंथरायचा आणि त्या प्लास्टिकच्या कागदाला सुद्धा वरच्या बाजूनं तेल लावून घ्यायचं, तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणतीही दुधाची किंवा तेलाची पिशवी असेल ती सुद्धा चालणार आहे. आता मळून ठेवलेल्या पिठामधील मोठ्या लिंबाच्या आकाराचा एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो या प्लास्टिकच्या पेपरवर ठेवायचा आहे आणि हे पहा, हाताच्या बोटांच्या साहाय्यानं हा गोळा आपल्याला गोलसर पुरीसारखा थापून घ्यायचा आहे. गोळा आपल्याला खूप जाडही थापायचा नाही आणि खूप पातळही थापायचा नाही आहे. आपण रेग्युलर पुऱ्या करतो ना त्याच थिकनेसचा आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. हे पहा, आपला एक वडा थापून झालेला आहे. आता हा वडा आपण तापलेल्या तेलामध्ये हळूवारपणे सोडायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि जोपर्यंत वडा आपोआप तरंगून वर येत नाही ना तोपर्यंत याला आपण चमचा किंवा झारा लावायचा नाही आहे.
अगदी अर्ध्या मिनिटातच आपला वडा तरंगून वर येतो आणि जेव्हा वडा तरंगून वर येतो तेव्हा हे पाच झाऱ्याच्या साहाय्यानं त्याच्यावर अशा पद्धतीनं तेल उडवायचे, म्हणजे तो वरील बाजूनं व्यवस्थित तळला तर जातोच, शिवाय टम्म फुगतो सुद्धा. टम्म फुगल्यानंतर हे पहा, हा वडा आपल्याला उलट करून घ्यायचा आणि उलट करून घेतल्यानंतर सुद्धा त्याच्यावर अशा पद्धतीनं झाऱ्यानं तेल उडवायचे. आपला वडा अगदी व्यवस्थित तळला गेल्यावर तेलामधले बुडबुडे कमी झालेत आणि वड्याचा रंग देखील बदलला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि वडा आपण काढून घ्यायचा आहे. काढून घेताना हे पहा, कढईच्या कडेवर वडा आपल्याला असा तिरपा करायचा आहे, म्हणजे त्यातील तेल निथळलं जाईल आणि मग एका टिश्यू पेपरवर आपल्याला हा वडा काढून घ्यायचा आहे. आपण पहिला वडा प्लेन केला होता, त्याला अशा प्रकारे मध्यभागी छिद्र पाडलेलं होतं. काही जण हे वडे छिद्र पाडून करतात तर काही जण प्लेन करतात. तुम्हाला हवा असेल त्या प्रकारामध्ये तुम्ही हे वडे करू शकता. पहिला वडा काढून घेतल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बारीक केली होती. आता दुसरा वडा सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि इथून पुढील सर्व वडे आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे आहेत. पहा बरं, दुसरा छिद्र पाडलेला वडा देखील कसा टम्म फुगलाय तो दिसतो ना, अगदी मेदूवड्यासारखा. इथून पुढील सर्व वडे आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे आहेत. मग तुम्ही प्लेन करा किंवा छिद्र पाडून. आपण पीठसुद्धा दोन प्रकारे मळून घेतले आणि वडेसुद्धा दोन प्रकारे केलेत. यापैकी वडे करण्याची किंवा पीठ मळण्याची कोणती पद्धत तुम्हाला अधिक सोयीस्कर वाटते ते मला नक्की सांगा. वडे करण्यासाठी आपण जे प्रमाण आज वापरलं आहे ना, तेवढ्या प्रमाणामध्ये साधारणपणे चौदा ते पंधरा वडे तयार होतात. तयार झालेले हे वडे आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. हे वडे चिकन, मटन यासारख्या नॉनव्हेजच्या रश्श्याबरोबर खाल्ले जातात. व्हेजमध्ये काळ्या वाटाण्याची उसळ, काळ्या वाटाण्याचा रस्सा किंवा बिरड्याच्या उसळीबरोबर सुद्धा खाल्ले जातात. हे वडे इतके खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत होतात, अगदी कोरडे सुद्धा ते खूप छान लागतात. मी तुम्हाला दोन वडे फोडून दाखवतो, आवाज तर ऐका. झालेत ना बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत, आणि आतून किती पोकळ सुद्धा झालेत पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बाहेरून कुरकुरीत आतून खमंग खुसखुशीत कोंबडी वडे म्हणजे कोकणी वडे एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.